माझी काहीच मागणी नाही. पहिल्यापासून ह्यांनी जरांगे पाटलाची साथ दिली. ह्यांनी हे आरोप खोटे येत हे सगळे. ते मनात बी नव्हतं, पण एखाद्या वेळेस पाजून ते करून झालं असं. पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली. पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडीत नेली. ह्यांनी कधीच साथ नाही सोडली. आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगे पाटलाला काही बोलू नका, काही बोलू नका. ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं नुसतं दारू पाजित होते. महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं. घरच्याची मया नाही ठेवली, कधी कुणाचं ऐकून नाही दिलं. तसं कधीच मनात नव्हतं, पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते, त्याची मी काय गॅरंटी देऊ, पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं. त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर.
मुलावर माझ्या आरोपच केलाय. क- असं ते सर्व त्याचं सर्व जरांगे पाटलाच आहे सगळं. सर्व ते जरांगे पाटला कोणच बोलवतोय तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही. गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं. एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा, तोहापासून ते जरांगे पाटला संगच आहे.
चार वर्ष जेल भोगीला, बेडी घातली.
सुपारी नाही घेतली, काय नाही. माझ्या मुलांनी घरी रुपया आणत नाही, लेकराला लेकरू म्हणत नाही. दिवाळीला बायकोनी त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती मग लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला. हजार रुपयाचा कापूस याचला आणि लेकराला कपडे आणले त्यांनी दिवाळी दिवशी. एकुलती एक लेकरू आहे म्हणून शनी आमच्या मुलाला न्याय मिळावा एवढंच आहे आम्हाला. आम्हाला कुणाचं काही नको, रुपयाची आशा नाही. फक्त माझा मुलगा सुखासुखी हे ठेवा त्यांनी.